विविध मागण्यांसाठी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं इंदेवाडी गावातील भोलेश्वर महाराज मंदिरात आमरण उपोषण. अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करून तात्काळ मातंग समाजाचं आरक्षण लागू करण्यात यावे. क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या चौदा नोव्हेंबर जयंती दिनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासकीय सुट्टी जाहीर करून दारूची दुकानं बंद करण्यात यावी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे सन दोन हजार पंचवीस पर्यंत शंभर टक्के कर्ज माफ करण्यात यावे. या मागण्यांसाठी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं आज दिनांक दहा रोजी सोमवारी दुपारी दोन वाजल्यापासून इंदेवाडी भागात असलेल्या भोलेश्वर महाराज मंदिरात आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. या संदर्भात घटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. मात्र जिल्हाधिकारी यांनी या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यानं हे उपोषण सुरू करण्यात आलं आहे. विश्वरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एक ऑगस्ट जयंती दिनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासकीय सुट्टी जाहीर करून दारूची दुकानं बंद करण्यात यावीत. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळासहित सर्व मागासवर्गीय महामंडळांचे सन दोन हजार पंचवीस पर्यंत शंभर टक्के कर्ज माफ करण्यात यावे. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे विना अट विना जामीनदार पाच लाखांपर्यंत कर्ज देण्यात यावे. महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या मुलामुलींसाठी प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात सर्व सोयींनी युक्त शासकीय वसतिगृह उभे करण्यात यावे. छत्रपती संभाजीनगर येथील विमानतळाला डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावे, अशाही मागण्या उपोषणकर्ते गणपत कांबळे यांनी केल्या आहेत.
पाहिजे.
शेतकऱ्याचं शंभर टक्के कर्ज माफ मातंग समाजाचं आरक्षण मातंग समाजाला आरक्षण एक ऑगस्टला सुट्टी एक ऑगस्टला सुट्टी क्रांतीवीर लहुजी साळव्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आमच्या मागण्या हक्काच्या आमच्या मागण्या हक्काच्या.
झालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. भेटलंच पाहिजे. जाहीर झालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. विजय असो. विजय असो. नाही कुणाच्या बापाच्या. नाही कुणाच्या बापाच्या.
मला सांगा की तुमच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि तुम्ही आता इथं अं, कशा पद्धतीने उपोषण करणार आहेत काय?
या ठिकाणी आम्ही माननीय राधाजी शेळके साहेब आमचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मी इंदेवाडी भोलेश्वर नगर मारुती मंदिरामध्ये मी या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलेले आहे. आमच्या मागण्या म्हणजे अ, अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करून मातंग समाजाला आरक्षण देण्यात यावे व शेतकऱ्याचे शंभर टक्के कर्ज माफ करण्यात यावे व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व अ, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे या महामानवांना मरणोत्तर भारतरत्न देण्यात यावा. एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या दिवशी शासकीय सुट्टी देऊन अ, देशी विदेशी दारूची दुकानं बंद करण्यात यावी. मातंग समाजाच्या अ, जे अ, क्रांतीवीर लहू आपलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाचं शंभर टक्के कर्ज माफ करण्यात यावे. या व इतर काही मागण्या घेऊन या ठिकाणी मी आज रोजी अ, आमरण उपोषण मंदिरामध्ये चालू केलेले आहे. जोपर्यंत इथलं प्रशासन या उपोषणाची दखल घेऊन मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत माझं हे आमरण उपोषण या ठिकाणी चालूच राहील.
काय नाव आपलं?
माझं गणपत कांबळे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, लहुजी साळवे बहुजन क्रांती सेना.